हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
या लोकसभेच्या संदर्भात पाटील साहेबांच्या सर्वसामान्य समाजाच्या तळागाळातील माणसांच्या भावना लोकांपर्यंत पोहोचव्यात यासाठी तुम्ही देखील पाटील साहेबांना मदत करावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. धन्यवाद.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हात ह्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. तत्पूर्वी दोन हजार तेरामध्ये आपल्याला आठवण असेल की मी ह्या वाडा शहरामध्ये प्रचंड शेतकरी मेळावा घेऊन कुणबी सेनेचा पूर्ण पाठिंबा, कुणबी सेनेचं स्वतंत्र अस्तित्व ठेवून काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. आणि तो प्रवेश करताना महाराष्ट्राचं सबंध मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यांसह या ठिकाणी आलेलं आपण सगळं पाहिलेलं आहे. दोन हजार साली आपण कुणबी सेनेची स्थापना केली आणि त्याच वेळेला काही गोष्टी स्पष्ट केल्या होत्या की शेतीवर आधारित असलेला सर्व घटक आणि शेतकरी, भूमिपुत्र, वंचित, कामगार, त्याचबरोबर शेतकरी, शेतमजूर हे सर्व अत्यंत हलाखीचं जीवन जगत आहेत. देशाला सन्मान देणारे हे सर्व घटक आज आत्महत्या दिशेने निघालेले आहेत आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न संघर्ष करून जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर महाराष्ट्रभर रणकंदन माजवण्याचं काम कुणबी सेनेने केलेलं होतं. पृथ्वीराज चव्हाण सारखा अत्यंत जाणत्या माणसाने कुणबी सेनेच्या या संघर्षाला अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. माझ्याबरोबर वारंवार बैठका केल्या आणि शासकीय स्तरावरून ह्या वंचित समाजाचे प्रश्न सोडवण्याच्या संबंधामध्ये काही ठोस उपाययोजना माझ्यासोबत त्यांनी शेअर केल्या होत्या. आणि त्यावेळेला चिंतन शिबिर करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी एक समाज बांधवांच्या समोर भूमिका मांडली होती की केवळ संघर्षाच्या द्वारे आपण प्रश्न सोडवू शकणार नाही. भविष्यात जर आपल्याला काही करायचं असेल आणि प्रश्नांच्या सोडवणुकीच्या दृष्टीने काही पावलं टाकायची असतील तर सत्तेमध्ये सहभाग असणं कुणबी समाजाचा किंवा शेतकऱ्यांच्या घटकांचा अत्यंत आवश्यक आहे. आणि कुणबी सेना हा काही राजकीय बॅनर नसल्यामुळं यापुढे काँग्रेस पक्षाच्याच राजकीय बॅनरखाली काँग्रेस पक्षाला पाठिंबा देऊन आपण निवडणुकांना पाठिंबा द्यायचा आणि टप्प्याटप्प्याने आपले प्रश्न सोडवून घेण्याचा प्रयत्न करायचा.
अतिशय सकारात्मक भूमिका त्यावेळेला काँग्रेस पक्षाने घेतली होती आणि आपल्याला माहीत असेल की मी त्यावेळेला काँग्रेस पक्षात माझ्या काही सहकाऱ्यांच्या सह प्रवेश केला आणि कुणबी सेनेचं स्वतंत्र अस्तित्व ठेवून आमच्या पद्धतीने आम्ही संघर्ष करत राहिलो. दोन हजार चौदामध्ये लोकसभेची निवडणूक आली. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने मला लोकसभेला तिकीट देऊन माझ्या कार्याचा एक प्रकारे सन्मान केला. एक जुनी पार्श्वभूमी ह्या संबंध विषयाला आहे. एकोणीसशे नव्वद सालापर्यंत कोकणातला पासष्ट टक्के कुणबी समाज एक संघपणे काँग्रेस पक्षाच्या बरोबर होता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खासदार कैलासवासी शामराव पेजे निवृत्त नेतृत्व करत होते आणि ह्या ठिकाणी कैलासवासी आदरणीय महसूल मंत्री माजी शांतारामभाऊ घोलप हे कुणबी समाजाचं नेतृत्व करत होते. या समाजाकडे पाच पाच सहा सहा आमदार त्यावेळेला या संबंध कोकणाच्या भूमीमध्ये होते. दुर्दैवाने मी प्रवेश करण्याच्या आधी परिस्थिती अशी होती की कोणीही आता लोकप्रतिनिधी राहिलेलं नव्हतं आणि ह्या वंचित समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचा आवाज बुलंद करण्याच्या दृष्टिकोनातून विधानसभेत अगर लोकसभेमध्ये काही प्रभावी नेतृत्व करण्याची गरज होती आणि ती नेतृत्वाची गरज लक्षात घेऊन मला तिकीट देण्यात आलं. जनतेने घोर अतिशय जबरदस्त पाठिंबा दिला त्यावेळेला. आपल्याला माहीत असेल की ह्या देशात जबरदस्त मोदीची लाट आली. सुशीलकुमार शिंदे असू द्या, राणेंचे पुत्र असू द्या, गणेश नाईकांचे पुत्र असू द्या, तिकडे संजय दत्तांची मुलगी असू द्या, नाहीतर देवरांचा मुलगा असू द्या, काँग्रेस पक्षाच्या मोठ्या मोठ्या सीट जवळजवळ अडीच अडीच तीन तीन लाखाच्या फरकाने हरल्या होत्या. आणि ह्या वेळेला मला तीन लाख लोकांनी मान्यता देऊन चांगल्या पद्धतीने घवघवीत असं मत मला दिलेलं होतं. माझ्या परीने काँग्रेस पक्षामध्ये मी सक्रिय राहून काम केलेलं आहे. आजही मी ह्या मिनिटालाही काँग्रेस पक्षाचा जनरल सेक्रेटरी आहे. ए I C सीचा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा मी मेंबर आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या प्लॅनिंगवर मी असतो आणि रत्नागिरी जिल्ह्याचा मी प्रभारी आहे. नारायण राणे ज्यावेळेला सोडून गेले काँग्रेस पक्षात, त्यावेळेला त्या काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्षाला वाचवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रभावी अशी मी कामगिरी केली. त्याचबरोबर गेल्या तीन चार वर्षामध्ये शेतकऱ्यांवर जिथे जिथे प्रसंग आले, मग ते नाणारचं आंदोलन असू द्या, राजापूरचा नाणार प्रकल्प बंद करायला लागलेला आहे, त्या भागामध्ये जाऊन जनजागृती केली. एक महिना तब्बल त्या ठिकाणी मी कोकणामध्ये थांबलो आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांची बाजू घेतली. त्याचबरोबर या ठिकाणी समृद्धी मार्गाचा विषय निघाला, जबरदस्त आंदोलन त्यावेळेला मी छेडला. गावागावामध्ये जाऊन पोलिसांनी ताबा घेतला होता, लष्कराने ताबा घेतला होता, रॅपिड ॲक्शन फोर्स त्या ठिकाणी आला होता. अशा वेळेला शेतकऱ्यांच्या बाजू भक्कमपणे लावून धरण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं आणि पूर्ण महाराष्ट्रव्यापी आंदोलन करून त्या ठिकाणी शहापूर येथे महामार्ग रोखला. त्यावेळेला मला अटक देखील झाली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय आला.
सबंध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी उठाव केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हे आंदोलन मोडून काढलं होतं, परंतु नाशिकमध्ये जाऊन सबंध शेतकऱ्यांच्या किमान चाळीस संघटनांची मोठ मी बांधण्याचं काम केलं आणि कर्जमुक्तीचा जो विषय होता तो महाराष्ट्रभर आम्ही लावून धरला. काही प्रमाणामध्ये आज कर्जमुक्ती झालेली आहे, पन्नास टक्के कर्जमुक्ती झालेली आहे, पन्नास टक्के अजून झालेली नाही, तोही लढा आपला चालूच आहे. त्याचबरोबर तानसा वैतरणाचा लढा सुरूच आहे. आणि असा मी शेतकऱ्यांच्या बरोबर सतत संपर्कामध्ये राहून त्यांच्या पाठीशी उभा राहणारा मी माणूस आहे. आणि अशा व्यक्तीला काँग्रेस पक्षाने एकाएकी उमेदवारी नाकारलेली आहे. हा केवळ माझा अपमान आहे असं नाही, तर ह्या कोकणाच्या नव्हे तर महाराष्ट्रातील समस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे, कुणबी समाजाचा अपमान आहे असं मी समजतो. त्याचं कारण असं आहे की एका मोठ्या समाज घटकाला सत्तेपासून वंचित ठेवणं हे काम आजपर्यंत अनेक राजकीय पक्षांनी केलं आणि काँग्रेस पक्षाने आता पुन्हा त्याची पुनरावृत्ती केलेली आहे. मुळात हे तिकीट ज्या माणसाला मिळालेलं आहे टावरेंना, ते टावरे इतके वादग्रस्त आहेत की प्रत्येक वेळेला त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या विरोधात काम केलेलं आहे. मी नाव घेऊन बोलतो, आज काँग्रेस पक्षाचे जे महापौर आहेत पुन्हा टावरेंच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे. आणि इरफान पटेल नावाचे जे तिथले कार्यकर्ते आहेत त्याच्या विशेष ज्या वेळेला महापौर होत होत्या, स्वबळावर त्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता येणार होती, त्यावेळेला यांनी चार नगरसेवक दुसऱ्यांना देऊन विरोधी पक्षाचा पराजय विरोधी पक्षाचा विजय घडवून आणला आणि काँग्रेसचा पराजय घडवून आणलेला आहे. माझ्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला विरोधामध्ये काम केलं आणि काम करून जाहीररित्या त्यांनी भारतीय जनता पक्षाचा सपोर्ट केलेला आहे. ही घटना तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, त्याच्यानंतर त्यावेळचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, त्याचबरोबर प्रभारी मोहन प्रकाश यांना देखील माहिती आहे, ते याच्यातला पुरावा आहे. एवढंच नव्हे तर आज भिवंडी शहरामध्ये जे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शोएब गुड्डू यांच्या विरोधामध्ये काम केलं आणि शोएब गुड्डूंचा पराजय केवळ हजार दीड हजार मतांनी त्या ठिकाणी झाला, त्यालाही कारणीभूत टावरेच आहे. त्यांची मजलूमकी याच्यावर राहिली नाही. एका विषयाकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे की जी व्यक्ती भिवंडी शहरामध्ये राहते त्यांना ठाणे ग्रामीण जिल्ह्याचा अध्यक्ष कुठल्या मेरिटवर केलं गेलं. गेल्या तीन वर्षात ज्या पद्धतीने त्यांनी कामकाज केलं त्याच्यात काँग्रेस पक्ष झिरोवर आलेला आहे. मला तीन लाख मतं होती, विधानसभेला ती एक्क्याण्णव हजारावर आलेली आहेत सहा विधानसभा क्षेत्रातली. त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये पक्षाला फार मोठ्या दारुण पराजयाला जावं लागलं, झिरोवर आला पक्ष. नगरपंचायतीमध्ये झिरो, ग्रामपंचायतीमध्ये झिरो. आज काँग्रेस पक्षाची संघटनात्मक परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे आणि त्यांचा असलेला मित्रपक्ष जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस, तो देखील ऐंशी टक्के खाली झालेला आहे. या ज्या लोकांनी मागच्या चौदाच्या निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात काम केलं ती सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे नेते कार्यकर्ते आज कपिल पाटलांच्या बरोबर बीजेपीमध्ये दाखल झालेले आहेत.
अशा ह्या नाजूक स्थितीमध्ये ज्याला जनाधार नाही अशा व्यक्तीला, ज्यांना शेतकऱ्यांच्या संबंधात प्रश्नांच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही, अशा व्यक्तीला पुन्हा तिकीट देऊन का आणण्यात आलं हे मला समजायला मार्ग नाही. दोन दिवसापूर्वी एका पत्रकार परिषदेमध्ये टावरेंनी माझ्यावर आरोप केलेला आहे की मी आर एस एसचा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार साली मी एक लाखाच्या सभेमध्ये जाहीरपणानं भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर तब्बल पंधरा वर्ष मी ह्या संघटनेचं महाराष्ट्रामध्ये काम केलं. प्रत्येक वेळेला भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये आम्ही निवडणुका लढवलेल्या आहेत. ती जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नाहीतर विधानसभेला पण आम्ही त्यांच्या विरोधामध्ये गेलेलो आहोत. जग जाहीररित्या आर एस एसचा माझा कुठलाही संबंध नाही. मी जरी भारतीय जनता पक्षात होतो तरी माझे वडील काँग्रेसचे होते आणि त्यामुळे काँग्रेस संस्कृतीशी आमचा संबंध होता. आणि त्यामुळं मला एक लक्षात आलं की भावनेचे प्रश्न, धर्माचे प्रश्न घेण्यापेक्षा आपण रोटीरोजीचे प्रश्न घेतले पाहिजेत. आणि सातत्याने माझी लढाई या महाराष्ट्रामध्ये मी ठेवलेली आहे. मी जर आर एस एसचा असतो तर मला काँग्रेसने लोकसभेचं तिकीट दिलं कसं, हा खरा विषय आहे. त्यावेळेला सर्व प्रकारची स्कॅनिंग केली जाते पक्षाकडून आणि पक्ष आधी सर्व गोष्टीचा विचार करतो आणि नंतर तिकीट दिलं जातं. मुळात त्यावेळेला जे टावरेंना तिकीट नाकारलंय त्याला कारणीभूत त्यांचं कर्तृत्व आहे, कारण सातत्याने काँग्रेसच्या विरोधात काम करणाऱ्या माणसाला पक्ष तिकीट देईल कसा, आणि त्यामुळे विरोध झाल्यामुळे त्यावेळेला टावरेंचं तिकीट कापण्यात आला. आणि त्यावेळेला टावरेंचं तिकीट कापण्यात आलं, त्यावेळेला मला तिकीट देण्यात आलेलं आहे. लोकसभेचं तिकीट हे काही मागून मिळत नाही, त्याला एक फार मोठी समिती असते, त्या समितीला त्याच्या स्कॅनिंगला सामोरं जावं लागतं. अशा अवस्थेमध्ये मला तीन लाख मतांची मान्यता असताना तिकीट काढलं जातं. हा माझा अपमान नसून शेतकऱ्यांचा अपमान आहे असं मी समजतो, कारण मी एक शेतकऱ्यांची मोठी चळवळ घेऊन काँग्रेसमध्ये गेलेला आहे आणि माझं तिकीट नाकारताना माझ्या मेरिटचा, माझ्या सिनियरिटीचा, या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता होती असं मला वाटतं. आणि काँग्रेस पक्षाच्या बरोबर वारंवार बेईमानी करणाऱ्या माणसाला तिकीट देताना त्याला जनाधार त्याच्याकडे काय आहे याचाही त्यांनी घेतलेलं नाही. किंवा मला तिकीट नाकारताना जर विश्वास घेण्यात आला असता, दोन चार महिन्यापूर्वी जरी मला काही सांगण्यात आलं असतं तरी ही गोष्ट मी मान्य केली असती. माझी लढाई खासदारकीसाठी नाही, माझी लढाई खासदारकीसाठी नाही, कुठल्या पदासाठी नाही, हे वारंवार मी सिद्ध केलेलं आहे. आणि त्यामुळे एखाद्या पदासाठी मी एखाद्या पक्षात गेलो तो असं नाही, पण मला आज तिकीट नाकारताना पक्षाने विश्वासात घेतलेलं नाही आणि ज्या व्यक्तीला तिकीट दिलेलं आहे ती व्यक्ती अत्यंत वादग्रस्त आहे, त्यांना जनाधार नाही, अशा व्यक्तीला तिकीट दिल्यामुळं काँग्रेस पक्षाचा विजय ह्या ठिकाणी होऊ शकत नाही आणि त्या वादग्रस्त टावरेंचं काम आम्ही करणार नाही अशा पद्धतीचा कार्यकर्त्यांनी निर्धार परवाच्या दिवशी ज्या वेळेला तिकीट डिक्लेअर झालं त्यावेळेला पडघ्याला एक प्रचंड मोठी सभा झाली की ज्या सभामध्ये हजारोच्या संख्येने अल्पसंख्याक समाजाचे लोक होते, आगरी समाजाचे लोक होते, कातकरी समाजाचे लोक होते, कुणबी समाजाचे लोक होते. समाजातल्या विविध घटकांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे आणि आम्ही काँग्रेस पक्षाला अल्टिमेटम दिलेला आहे की एक तारखेच्या आत त्यांची उमेदवारी जर त्यांनी पाठीमागे घेतली नाही तर मग आम्हाला आमचं पुढचं धोरण ठरवावं लागेल. आज शेकडो कार्यकर्ते या संबंध मतदारसंघामध्ये गाव बैठका घेऊन राहिलेले आहेत. जनमत जनमताची एक प्रकारची चाचणी आम्ही करून राहिलेलो आहोत आणि लोकांना ह्या विषयामध्ये काय वाटतं त्याला आम्ही जास्त महत्त्व दिलेलं आहे. ज्या शेतकरी वर्गाला, कष्टकरी वर्गाला काय वाटतं त्याला आम्ही महत्त्व दिलेलं आहे. कारण ह्या संबंध मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे प्रश्न प्रलंबित आहेत. या भिवंडी शहरात प्रामुख्याने पॉवरलूम व्यवसाय चालतो. तिथले सहा लाख कामगार आज बेरोजगारीचा खाईमध्ये आहेत. टोरंट कंपनीची दादागिरी ईस्ट इंडिया कंपनीपेक्षाही महाभयानक पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा कार्यक्रम, शेतकरी आज एकाच पिकावर अवलंबून असलेला शेतकरी हैराण आहे. आपल्या लगतचं पाणी संबंध शहरांकडे जातं. सिंचनाच्या व्यवस्थेचा कुठल्याही प्रकारचा प्रश्न सोडवला गेलेला नाही. त्याचबरोबर आज या भागामधले संबंध कारखाने जे आहेत ते जवळजवळ नव्वद टक्के कारखाने बंद पडलेले आहेत आणि नव्वद टक्के कारखाने बंद पडल्यामुळं आज बेरोजगारीची समस्या देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. या भागामध्ये जमिनीचं संपादन करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जात नाही. मोठ्या प्रमाणावर पोलीस लावून एक प्रकारे लोकांना दहशतीखाली ठेवून शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेतल्या जातात. समृद्धी समृद्धी मार्ग, बडोदा मार्ग आणि त्याच्यानंतर आता जो काही बुलेट ट्रेन चाललेली आहे त्या विषयामध्ये हजारो लोकांची हजारो हेक्टर जमीन बाधित करायला लावलेली आहे. या विषयाच्या संबंधामध्ये ठोस कार्यक्रम हाती घेण्याची गरज आहे. परंतु ह्या कार्यक्रमांच्या संबंधामध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींनी पण लक्ष दिलेलं नाही आणि आज ज्या डावऱ्यांना उमेदवारी पक्षाने दिलेली आहे त्यांचा सूत्रात देखील संबंध आलेला नाही. परंतु ह्या विविध आंदोलनांशी मी निगडीत असल्यामुळं एक प्रकारचा मोठा जनाधार माझ्याकडे आहे आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये जे काही तिकीट देण्यात आलेलं आहे त्या तिकिटाचा पुनरुच्चार म्हणजे पुनर्विचार पक्षाने करावा अशा पद्धतीची मी विनंती केलेली आहे. मी स्वतः राहुल गांधींकडे एक लेखी पत्र दिलेलं आहे आणि हे तिकीट अशा वादग्रस्त व्यक्तीला कसं देण्यात आलेलं आहे त्याचा विचार करावा अशी मी विनंती केलेली आहे. आणि एक तारखेला एक जाहीर सभेचं आयोजन शहापूर शहरामध्ये संध्याकाळी चार वाजता सभा घेऊन मी त्या ठिकाणी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. माझ्यावर प्रचंड दबाव आहे लोकांचा. लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या पक्षाने शेतकऱ्यांना लाथाडलेलं आहे त्या पक्षाचा तुम्ही पाठिंबा काढून घ्या असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु ह्या विषयाच्या संबंधामध्ये शेवटचा निर्णय जो आहे तो आम्ही एक तारखेला जाहीर करणार आहोत. धन्यवाद.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो.
या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.